मुक्ताईनगर तालुक्यातील भोटा येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही बहिरीनाथ स्वामी सट महोत्सव निमित्त श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले आहे. भागवत कथा प्रवक्ते हरिभक्त परायण दिलीप महाराज साठे बेलाड यांच्या अमृतवाणीतून या सप्ताहामध्ये भाविकांना उद्बोधन करण्यात येणार आहे. दिनांक अकरा बारा दोन हजार तेवीस ते आठ बारा दोन हजार तेवीस पर्यंत चालणाऱ्या या सप्ताहादरम्यान पाच ते सहा काकडा आरती, आठ ते बारा भागवत कथा, दुपारी बारा ते तीन भोजन व तीन ते पाच भागवत कथा, तसेच संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि आठ ते दहा कीर्तन असा दिनचर्येचा कार्यक्रम राहणार आहे. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सलग सात दिवस कीर्तन व सात दिवस गावातील अन्नदाते अन्नदान करत असतात. तर सांगतेच्या दिवशी समस्त गावकरी मंडळींकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. अखेरच्या दिवशी गावात बहिरीनाथ स्वामीचा सट उत्सव असतो. त्यानिमित्ताने पंचक्रोशीतील हजारो भाविक यात्रा व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भोटा येथे श्रद्धेने येत असतात. M C N news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.
या गावाला आदिशक्ती मुक्ताईची वारी, पंढरपूरची वारी, सखारामपूरची वारी आणि धुपेश्वराची वारकरी या गावचे चारही ठिकाणी जाणारी वारकरी मंडळी आहे. बहरीनाथ स्वामी महाराजांचं, कारण आजची जी पिढी आहे यांच्या जन्माच्या आधीपासून बहरीनाथ स्वामी महाराजांचं मंदिर आहे आणि स्वामीजींची कृपा आहे की इथं जर एखाद्याला सर्पबाधा झाली, विषबाधा झाली तर ते लोक इथं आणतात, देवासमोर बसवतात, दिवा लावतात आणि भाव प्रगट करतात. तर सर्प जरी माणसाला चावला असला तरी घाम मात्र मूर्तीला येतो आणि मूर्तीला घाम आला की या गावचा असा विश्वास आहे की मूर्तीला घाम आला म्हणजे पान उतरलं, सर्पबाधा विषबाधा निघून गेली. पुन्हा या गावचं एक महत्त्व आहे की या ठिकाणी एक गाय होती, ज्या गायीने घर परत जावं, तिला बाजूला जरी हाणलं तरी ती घास घेतल्याशिवाय जात नव्हती, इथंच गावामध्ये राहायची. आणि मग त्या ठिकाणी अनेक अशा प्रकारचे नंदी या मंदिराला ज्या गायीने दिले की एखादा पूर्वज म्हणतो आमच्या वंशजांनी काहीतरी मंदिराला सहकार्य केलं, पण या गावची गोमाता अशी होती की आज या गावामध्ये त्या गोमातेची समाधी आहे, त्या गोमातेचे अजून वंशज आहे आणि ते नंदी बाजारात नेऊन कितीतरी धन आलं ते मंदिराच्याच कामी लागलं. अशा प्रकाराचं आदिशक्ती मुक्ताईचं अधिष्ठान, धुपेश्वराचं अधिष्ठान, बहरीनाथ स्वामींचं अधिष्ठान आणि त्याहीमध्ये गजानन बाबांचं अधिष्ठान, धुपेश्वराचं अधिष्ठान असणारं आणि या पूर्णात माईच्या कुशीमध्ये लहानसं अशा प्रकारे हे गाव आहे. आणि जेणेकरून करून परमार्थिक वारसा या ठिकाणी भरपूरच समाजकार्य चालू आहे. गजानन महाराजांचं मंदिर आहे, त्यानंतर हनुमंतरायाचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, बहरीनाथ स्वामींचं मंदिर आहे. आदी करून ज्या देवी दैव देवता असतात गावात खेड्यापाड्यामध्ये त्यांचेही मंदिर आहे. कारण इथं जर पंगत बसते त्यावेळेस मी माझ्या पाच सात वर्षापासून पाहून राहिलो की जो नैवेद्य आणला जातो तो गावोगावी एकच नैवेद्य जातो, पण इथं म्हणजे ते नैवेद्यच इतके असतात की मी एक दिवस अंदाज काढला जितके नैवेद्य आहे इतके देव या ठिकाणी आहे, हे त्या नैवेद्यावरून सिद्ध होते. आणि या ठिकाणी हा उत्सव म्हणजेच या ठिकाणी चंपाषष्ठीच्या पर्वावर या आणि बहरीनाथ स्वामी महाराजांचा यात्रा महोत्सव असतो. त्याहीमध्ये यात्रा म्हटली की दहा पाच गावची लोकं येतात, इथून कोणीही उपाशी जात नाही, कारण इथली गावकरी मंडळी, स्वयंसेवक मंडळी आदी करून ही कमिटी काय असेल ते पूर्ण गावकरी यात्रेमध्ये कोणी रात्री दोन वाजता आला तरी या गावातून तो बिना प्रसादाचा जात नाही. असं रात्रभर जागरण करून यात्रेकरू कोणत्याही भावनेनं येऊ, परंतु इथून भोजन करून गेलाच पाहिजे असं या पूर्ण गावाचं वैभव आहे. आणि त्याकरता आर्थिक, शारीरिक, मानसिक, कायिक, वाचिक सर्व प्रकाराने हा सोहळा या गावामध्ये दरवर्षी होत असतो. हा माझा एका वर्षाचा अनुभव नाही, कारण मला इथं जवळ हे सातवं ते सहावं वर्ष असेल आणि माझ्या आधीपासून या गावची ही परंपरा आहे. आणि बहरीनाथ स्वामींच्या आणि या गावकऱ्यांच्या हृदयस्थ आत्म्यालाही मी आजच्या या प्रसंगाला एक मागणी करतो की असाच हा सोहळा सूर्यचंद्र आहे तोपर्यंत बहरीनाथ स्वामी महाराजांचा यात्रा महोत्सव आणि माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा, त्यानंतर प्रल्हाद बाबांचाही समाधी सोहळा या ठिकाणी होत राहो, एवढीच गावकऱ्यांना कृ आणि अशा प्रकारे मागणी घालून त्यांच्या हृदयस्थ आत्म्याला कोटी कोटी प्रणाम करतो. गोपाल कृष्ण भगवान.
मंदिराविषयी जर सांगायचं झालं तर हे मंदिर आमच्या पूर्वीचं आहे. आम्ही तर आत्ताचे आहोत. याच्या पहिले समजा पिढ्यानपिढ्या मंदिर आहे. आम्ही गेल्या वीस वर्षा अगोदर, वीस पंचवीस वर्षा अगोदर हे मंदिर नूतनीकरण केलं सामाजिक सभागृह म्हणून. त्यापासून या मंदिराला रंग रंगरूप आलं. त्याच्या अगोदर छोटंसं मंदिर होतं. हे मंदिर म्हणजे आमच्या गावाचा एक विश्वास आहे, एवढं मी सांगेन.
देवाविषयी काय सांगू शकाल?
त्याच्याबद्दल
दे मंदिर देवाविषयी.
देवाविषयी काय सांगायला तर देव एक आपला विश्वास आहे. देवा देवाविषयी सांगायचं झालं तर खूप सांगता येते, पण देवाविषयी एवढंच सांगता येईल, ज्या ठिकाणी विश्वास आहे त्या ठिकाणी देव आहे. देव एक संकल्पना आहे, आपला विश्वास आहे. देव कोणी मूर्तीत नाही, देव माणसातच आहे, असं माझं स्वतःच मत आहे.
देवाविषयी काय सांगायचं आणखी? याविषयी या देवाचा विषय सांगायचं झालं तर आमच्या गावचं वैशिष्ट्य हे आहे की या देवाविषयी सांगताना आनंद होईल किंवा या ठिकाणी आजपर्यंत कोणालाही म्हणजे सर्पाचं विष बाधलेलं नाही आणि तो या गावचा विश्वास आहे, माझा एकट्याचा नाही.
सर्पदंशाबद्दल बरेचसे लोक सांगतात की आपल्या इथं सर्पदंश झाला म्हणजे
बरोबर आहे,
विषाचा उतारा होते, याचा याच्याबद्दल काय सांगू शकाल?
त्याच्याबद्दल हेच सांगता येईल ना. आत्तापर्यंत आमचा अनुभव असा आहे की या ठिकाणी विषानं सर्पाच्या विषानं कोणाचाही मृत्यू झालेला नाही.
तो कशा पद्धतीने विष हे कशा पद्धतीने उतरते?
विष कशा पद्धतीने उतरते या प्रश्नाचं उत्तर देताना मी हे सांगितले की या ठिकाणी दुसरा काहीही उपाय करण्याची गरज नाही. जो माणूस सर्पदोषाला बाधित झाला त्या माणसाला या ठिकाणी आणतात. या ठिकाणी मंदिराच्या मूर्तीच्या समोर एक तुपाचा दिवा लावतात, अगरबत्ती लावतात आणि त्या माणसाच्या अंगावरून, ज्या माणसाला साप चावलेला त्या माणसाच्या अंगावरून थोडासा भार म्हणून एक दगड उचलतात. तो दगडाचा उतारा करतात, मंदिराच्या मूर्तीसमोर ठेवून देतात आणि त्या ठिकाणी आपला विश्वास व्यक्त करतात आणि येऊन बसतात. बसल्यानंतर थोडा वेळ, एक वेळ, एक तास, दोन तास, चार तास, जसं जसं एखादं जनावर मोठं असलं थोडं वेळ जास्त लागते म्हणून थोडा वेळ जास्त बसावं लागते. पण त्या सापाचा विषाचा उतारा नक्की होते आजपर्यंतचा अनुभव आमचा आहे आणि तोच आमचा विश्वास आहे. त्या ठिकाणी आता अंधश्रद्धा आहे म्हणा का काही म्हणा, आमचा विश्वास हा अटळ आहे.